आहे ज्यानी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि मध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्याचा डब्बा आणि वॉटर फिल्टर जे की अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तू चा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला आणि लाईक नक्की करा आणि नसाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड रिलेट तुम्हाला मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक अत्यावश्यक वस्तु तो मजेच इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा है जे कि टाकू शकतो आ स्वच्छ अशा प्रकार पानी पे भेटतो मजे चाड़न पानी ये तरी मित्रों वीडियो आवला वीडियो लाइक आ चैनल ला सब्सक्राइब नक्की करा others. नमस्कार वांदकम वांदकम गरन नु तुमच्या जडी अतिशय आनंदाची बातमी आहे हो वांदकम वांदकम गरन नु तुम्हाला आता करोड़ दम दम वर्ण न तुम दम पस्कवर्ण दम दम वर्ण न तुम चले जाए तुझे आने लग चुका मैं हो बाद दम दम वर्ण न तुम मल्ला अत इस किट कोन तर द किट बंद देखो कोन कोन तयार उपस्थित मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कशा वाटल्या तु त्या आम्हाला कमेंट आनंदाची इसेनशियल किट मध्ये कोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही या व्हिडीओ मध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या व्हिडीओ मध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला कमेंट मध्ये नक्की don't bother नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांना तुम्हाला आता इसेन्शियल मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला मध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू सं कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक साटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर की अठरा लिटरचं आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक के अत्यावश्यक वस्तु मजेच इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे जे कि टाकू शकतो आणि आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पानी पे भेटतो म्हणजे चाळून पानी येतो तरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांनो तुम्हाला आता इसेन्शियल मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्यासाठी डबा आणि वॉटर फिल्टर की अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक केत्यावश्यक वस्तु इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा है जे कि आपकू शकतो आ स्वच्छ अशा प्रकार पानी, आनी सोच पानी पहला तो भेटतोजे चाड़न पानी ये तो, तरी मित्रों वीडियो आवेला अलग तो वीडियो लाइक चैनल ला, सब्सक्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांना तुम्हाला आता इसेन्शियल किट मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संच कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साध वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर की अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड रिलेट तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक केत्यावश्यक वस्तु मजेच इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे जे कि आपकू शकतो आ स्वच्छ अशा प्रकार पानी पे भेटतो मजे चाड़न पानी ये तरी तो। मित्रों वीडियो आवला वीडियो लाइक आ चैनल ला, सब्सक्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांनो तुम्हाला आता इसेन्शियल किट मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक अत्यावश्यक वस्तु इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा है जे कि टाकू शकतो आपल्याला स्वच्छ अकेला भेटतो म्हणजे चाळून पानी येतो चा, ये तो। तरी आवडला असेल तर वीडियो लाइक आणि चॅनलला सबस्क्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांना तुम्हाला आता इसेन्शियल मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संच कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता कि अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्याचा साठी डब्बा आणि वॉटर फिल्टर जे की अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी वीडियोला शेवटपर्यंत नक्की बगा तरी अशा प्रकार बॉक्स हा पैक के तो अत्यावश्यक वस्तु मेजेजियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा आहे जे कि टाकू शकतो आणि आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पानी पे भेटतो म्हणजे चाळून पानी येतो ये तो। तरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांनो तुम्हाला आता इसेन्शियल मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या त्या आम्हाला मध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू सं कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्यासाठी डबा आणि वॉटर फिल्टर अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक केत्यावश्यक वस्तु इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा है जे कि आपकू शकतो आ स्वच्छ अशा प्रकार पानी पे भेटतो मजे चाड़न पानी ये तो, तरी मित्रों वीडियो आवेला अल तो वीडियो लाइक आ चैनल ला सब्सक्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांना तुम्हाला आता इसेन्शियल मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू यांच्याची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्याचा साठी डबा आणि वॉटर फिल्टर की अठरा लिटरचं आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकारे बॉक्स हा पैक आवश्यक वस्तु मजे इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा है जे कि आपकू शकतो आ स्वच्छ अशा प्रकार पानी पे भेटो मजदे चाड़न पानी ये तो तो, तरी मित्रों वीडियो आवला वीडियो लाइक आ चैनल ला, सब्सक्राइब नक्की करा नमस्कार बांधकाम कामगारांनो तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे हो बांधकाम कामगारांना तुम्हाला आता इसेन्शियल मध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू कशा वाटल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा पहा इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक वस्तू संची कशी पॅकिंग केली जाते आणि तुम्हाला वॉटर फिल्टर म्हणजे कसा तुम्हाला वॉटर फिल्टर पाहायला भेटतो हे तुम्ही पाहू शकता की प्रकारे हा वॉटर फिल्टर आहे की जे साधं वॉटर फिल्टर आहे ज्यांनी तुम्हाला लाईटीवर यूज करण्यासारखं नाही आहे आणि पेटीमध्ये पाहू शकता ही कशी प्रकारे पॅकिंग केली जाते पत्र्याची पेटी प्लास्टिक सटाई धान्य साठवण कोटी पंचवीस किलो धान्य साठवण कोटी बावीस किलो बेडशीट चादर ब्लँकेट साखर ठेवण्याचा सा डब्बा चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आणि वॉटर फिल्टर अठरा लिटरचा आहे त्यामध्ये एवढ्या वस्तूचा समावेश आहे तर जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे फक्त त्यांच्यासाठीच हा सा लाभ आहे तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला पाहत राहा आणि लाईक पण नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजना अपडेट रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ ह्या चॅनलवर मिळत राहतील तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरी अशा प्रकार बॉक्स हा पैक केत्यावश्यक वस्तु इसेन्शियल किट तरी वॉटर फिल्टर हा साधा है जे की अपन